थंडी जास्त असते त्यावेळेला असं गरमागरम सूप प्यायला आपल्याला खूप छानही वाटतं आणि थोडीशी ऊबही मिळते. रात्रीच्या वेळेला कमी जेवायचं असेल किंवा अजिबातच जेवायचं नसेल किंवा तुम्हाला वजन कमी करायचं असेल तरीसुद्धा हे सूप म्हणजे उत्तम पर्याय आहे. हे सूप आपण गाजर आणि भोपळ्याचं बनवणार, तर पूर्ण रेसिपी बघून या. म्हणजे या हिवाळ्यामध्ये तुम्ही पण अशी छान छान सूप बनवून पिऊ शकता. सध्या बाजारामध्ये खूप छान गाजरं पण आलेली आहेत आणि भोपळा तर असतोच, तर त्यामुळे आपण हे सूप रोजसुद्धा करून पिऊ शकतो. कधी बरं वाटत नसेल तरीसुद्धा असं हे गरमागरम सूप आपल्याला पोटभरीचा आहार म्हणूनही घेता येईल. हे सूप आपण नुसतं असं चमच्यानं पिऊ शकतो किंवा याच्यामध्ये पोळी थोडा वेळ बुडवून ठेवली तरीसुद्धा तशी आपल्याला खाता येईल. भाताबरोबर सुद्धा आपण हे सूप बहुगुणी असं हे सूप आपण बनवूयाच, पण त्याचबरोबर तुमचं या चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. आपल्या या चॅनेलवरचे व्हिडिओज नेहमी पाहत राहा. तर हे सूप बनवण्यासाठी मी इथे भोपळ्याचं साल काढून घेतलंय, लाल भोपळा वापरलाय, त्याचं साल काढलंय आणि गाजर पण थोडंसं सोलून घेतलंय आणि त्याचे तुकडे तुक छोटे छोटे करून घेतलेले आहेत. हे दोन्ही एकत्र ठेवून म्हणजे कुकरच्या डब्यामध्ये घेतलेत आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घातलंय, जेणेकरून त्या वाफेवर छानपैकी शिजतील दोन्ही. खरं तर गाजर आणि भोपळा पटकन शिजतो आणि कुकरमध्ये तर शिजायला काही वेळच लागत नाही. आणि नंतर हे वाटूनच आपल्याला सूप बनवायचं आहे, त्यामुळे हे दोन्ही एकत्र ठेवायचं आणि कुकरला लावायचं. नेहमीप्रमाणे डाळीबरोबर किंवा तुम्ही तांदळाबरोबर म्हणजे भात शिजवत ठेवत असाल तर त्यावेळेला डब्यामध्ये घालून शिजत ठेवायचं.
या प्रकारे.
आता हे शिजवत असताना मी इथे मिरची पण घातली आहे आणि कढीपत्ता पण घातलाय, म्हणजे तो पण याच्यामध्ये शिजून येईल आणि सूप बरोबर तो खाल्ला पण जाईल. आता हेच बघा की आपण जेव्हा शिजवून घेतलं त्यावेळेला भोपळ्याबरोबर आणि गाजराबरोबर मिरची आणि कढीपत्ता सुद्धा शिजून व्यवस्थित झालेला आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक वाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपण त्याची व्यवस्थित पेस्ट करून घेऊया. मिरची आणि कढीपत्ता सुद्धा आपल्याला याच्यामध्ये वाटून घ्यायचा आहे. तो जर शिल्लक राहिला म्हणजे मिरचीचा तुकडा शिल्लक राहिला किंवा कढीपत्त्याचं पान एखादं शिल्लक राहिलं तर पुन्हा थोडंसं पाणी घालून बारीक पेस्ट करून घ्यायची, म्हणजे ते सगळं मिसळून येईल आणि कढीपत्ता बाजूला कोणी काढून ठेवण्याचा प्रश्न येत नाही. कढीपत्ता खरं तर आपण खाल्ला पाहिजे, म्हणूनच यामध्ये मी हा शिजत घातलेला आहे. मिरची तुम्हाला जसं तिखट हवं असेल त्याप्रमाणे चवीपुरती मिरची वापरा. ही बघा, ही अशी व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची. आता यामध्ये मिरची आणि कढीपत्त्याची सुद्धा व्यवस्थित पेस्ट झालेली आहे. चला तर मग आता आपण सूप बनवूया. आपली पूर्वतयारी तर व्यवस्थित झालेली आहे. तर सूप बनवायच्यासाठी इथे मी पातेली घेतली आहे. शक्यतो असं जेव्हा पातळ पदार्थ आपल्याला करायचे असतात त्यावेळेला पातेलीचा वापर करायचा, म्हणजे पातेलीमध्ये आपल्याला पदार्थ छान उकळून घेता येतो. तर इथे तूप तापल्यानंतर मी जिरं घातलेलं आहे. ते जिरं तडतडेपर्यंत थांबायचं आणि त्यानंतर ही पेस्ट आपण हळूहळू करून या तुपावर घालायची आणि थोडंसं परतून घ्यायचं. म्हणजे ही पेस्ट सगळी आपण घालायची तुपावर आणि ती जिऱ्याबरोबर परतून घ्यायची, म्हणजे तुपाचा आणि जिऱ्याचा स्वाद मस्त लागतो. हे झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जी पेस्ट चिकटलेली आहे त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि व्यवस्थित मिक्सरचं भांडं साफ करून घ्यायचं आणि हे पाणी आपण त्या सूपमध्ये घालायचं. म्हणजेच फोडणीला जे आपण पेस्ट घातलेली आहे त्याच्यावर घालून शिजवून घ्यायचं. हे करत असताना आपल्याला किती जाडसर हवं आहे, किती पातळ हवं आहे सूप हे पाहून पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं. यामध्ये आता मी सैंधव घातलेला आहे आणि चवीसाठी थोडीशी साखर घातली, म्हणजे एकच चमचा साखर वापरलेली आहे. यामुळे हे सूप गोड होणार नाहीये, पण मीठ आणि साखरेची चव खूप छान लागते. त्याच्या जोडीलाच मी सूप उकळत असताना याच्यामध्ये बारीक चिरून कोथिंबीर घातलेली आहे, जेणेकरून या सूपमध्ये या उकळीबरोबर कोथिंबीर पण शिजवली जाईल आणि कोथिंबीरीचाही स्वाद त्याच्यामध्ये उतरेल. गाजरामध्ये अजीवनसत्व आहे आणि हाडं मजबूत ठेवणारं कॅल्शियम आहे. त्याचबरोबर हे दोन्ही म्हणजे गाजर आणि भोपळा रक्तातली साखर कंट्रोल ठेवण्याचं काम करतात, त्यामुळे हे दोन्ही घटक आपल्याला आवश्यक आहेत. भोपळ्यामध्ये तर अजीवनसत्व पण आहे आणि क जीवनसत्व पण आहे. भोपळा जर आपण नियमित खात असलो तर वजनसुद्धा कंट्रोलमध्ये राहण्यासाठी मदत होते. शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, दृष्टी चांगली ठेवण्यासाठी, त्वचा छान तुकतुकीत राहावी म्हणून आणि त्याचबरोबर आपल्या पचन वाढवण्यासाठी भोपळ्याचा खूप उपयोग होतो. आणि म्हणून लाल भोपळा तर आपण भरपूर खाल्ला पाहिजे. खरंच भोपळा हा खूप गुणकारी आहे आणि आपल्या शरीरासाठी आवश्यक पण आहे आणि म्हणूनच भोपळा असेल, गाजर असेल तर याची सूप आपण बनवून प्यायला पाहिजे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली सांगा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आणि त्यासाठी लगेच सबस्क्राईब करून ठेवा.